भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीनिमित्त संत गुरु रविदास बहुउद्देशीय संस्था जळगाव यांच्या वतीने आज दिनांक 14 एप्रिल रोजी दुपारी 12 वाजता जळगाव शहरातील आकाशवाणी चौक येथून मोटरसायकल रॅलीचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले होते. ही रॅली आकाशवाणी चौक येथून स्वतंत्र चौक, स्वतंत्र चौक मार्गे छत्रपती शिवाजी महाराज क्रीडा संकुल मार्गे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याजवळ या भव्य मोटरसायकल रॅलीचा समारोप करण्यात आला. संत गुरु रविदास बहुउद्देशीय संस्थेचे अध्यक्ष खंडू पवार, सचिव मनोजकुमार सोनवणे, कोषाध्यक्ष शैलेंद्र पवार, मनोहर जेनवाल, बालाजी बोहरे, नंदू बोहरे, अविनाश पवार, गणेश पवार, संजय पवार, बालाजी बोहरे, रवींद्र दांडगे, आनंद गोंडवाल, किसन गोंडवाल, रामदास पवार, मनोज बोमाडे, दीपक जाधव, गणेश बिमराठे, अनिल डोखडे, कुणाल पवार आदी पदाधिकाऱ्यांची या मोटरसायकल रॅली प्रसंगी उपस्थिती होती.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा संत रविदास महाराज की जय.
आयोजन करण्यात आलं होतं.
कोणत्या संघटनेमार्फत काय कसं झालं?
आज संत रविदास बौद्धेशी विकास संस्थेतर्फे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी भारताला सुजलाम सुफलाम केलं, असे भारताचे राष्ट्रनिर्माते, त्यागमूर्ती, विश्वरत्न, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 134व्या जयंतीच्या निमित्तानं आज संपूर्ण चर्मकार समाजातर्फे आज बाबासाहेबांना मानवंदना देण्याकरता एक शहरातून मोटरसायकल रॅली काढण्यात आलेली आहे.
कुठून कुठून निघाली रॅली?
रॅली आकाशवाणी चौकापासून तर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यापर्यंत अभिवादन करण्यासाठी निघालेली आहे. हे खाली ठेवा. घोषणा दे का घोषणा काही इकडे बघा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, छत्रपती शिवाजी महाराज की, संत रविदास महाराज की, क्रांती सूर्य ज्योतिबा फुलेंचा, अण्णाभाऊ साठेंचा, माता रमाईंचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
ठीक आहे.